जग कोविडच्या महामारीतून आत्ता कुठे सावरले आहे, तोच monkeypox नावाचे हे नवे संकट समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काय आहे monkeypox व त्याची आजची स्थिती काय आहे याची थोडक्यात चर्चा आपण आजच्या या इनस्टाईल स्टोरीमध्ये करणार आहोत. नमस्कार, saptrang मीडिया यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज कोविडचे नाव जरी काढलं तरी प्रत्येकजण घाबरून जातो. जगभरात लाखो बळी या आजाराने घेतले आहेत. हे संकट आत्ता आत्ताच गेलं, तोच monkeypox हा नवीन या नवीन रोगाची साथ येण्याचा धोका निर्माण झाला आहे. अर्थात monkeypox हा इतका भयानक रोग नसला तरी लहान मुले व जोखमीचे रुग्ण यांच्यात हा गंभीर स्वरूप धारण करू शकतो. त्यामुळे काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. सध्या डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगो या देशामध्ये मंकीपॉक्सचा उद्रेक झाला आहे. पूर्व डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगोमध्ये गेल्या दशकापासून संघर्ष सुरू असलेल्या याच भागात गोमा हे शहर आता या मंकीपॉक्सच्या गंभीर लढाईच्या केंद्रस्थानी आलं आहे. येथे वेगाने पसरणाऱ्या या संसर्गजन्य आजारामुळे एनगोकिवो या प्रांतातील या काही तात्पुरत्या रुग्णालयात रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. गेल्या वर्षभरात काँगो या देशात मंकीपॉक्सने सोळा हजार लोक बाधित झाले असून यापैकी पाचशे जणांचा मृत्यू झाला आहे. डब्ल्यू एचने डब्ल्यू एचच्या वेबसाईटवर ही आकडेवारी उपलब्ध आहे. गेल्या काही दिवसात काँगोच्या शेजारी असलेल्या बुरुंडी, रुवांडा, केनिया आदी देशांमध्ये या आजाराचे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे स्थिती गंभीर आहे. या परिस्थितीमुळे जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने सर्वाधिक पातळीवर आंतरराष्ट्रीय आपत्कालीन स्थिती जाहीर केली आहे. हा विषाणू संसर्गित व्यक्तीसोबतच्या निकट संपर्कातून, दूषित वस्तू अथवा संसर्गित प्राण्यांमधून पसरतो. एमपॉक्स अर्थात monkeypox या नावाने ओळखला जाणारा हा आजार सर्वप्रथम एकोणीसशे पन्नासच्या दशकात डेन्मार्कमध्ये माकडांमध्ये वापरलेल्या संशोधनात आढळला. तर एकोणीसशे सत्तरमध्ये काँगोमध्ये मानवामध्ये या आजाराची नोंद झाली. मात्र अलीकडील सुधारित असा या विषाणूचा एक स्ट्रेन तो अधिक वेगाने पसरतो आहे, त्यामुळे अधिक काळजी घेण्याची गरज आहे.
जागतिक आरोग्य संघटनेच्या मते लहान मुले आणि बालके यांना या आजाराचा धोका सर्वाधिक आहे. यातील पंच्याहत्तर टक्के प्रकरणे काँगोमधील ही दहा वर्षाखालील मुलांमधली आहेत. उर्वरित पंचवीस टक्के प्रकरणे पंधरा ते पन्नास वर्षे वयोगटातील प्रौढांमध्ये आढळतात. विशेष म्हणजे येथे दाखल होणाऱ्या सुमारे सत्तर टक्के प्रकरणे ही अंतर्गत विस्थापितांच्या शिबिरांमधून येत आहेत, ज्यामुळे शिबिरांमध्ये राहणाऱ्या लोकांची अत्यंत असुरक्षित स्थिती आहे. African Centre for Disease of Control and प्रिव्हेन्शनच्या माहितीनुसार यावर्षी monkeypox जवळपास तेरा देशांमध्ये आढळला आहे. गंभीर बाब म्हणजे स्वीडनमध्ये याच आठवड्यात एक रुग्ण आढळला, तर पाकिस्तानातील आरोग्य अधिकाऱ्यांना यू ए ईमधून परत आलेल्या एका प्रवाशामध्ये हा विषाणू सापडला आहे. दोन हजार बावीसमध्ये एमपॉक्सचा प्रादुर्भाव सत्तरपेक्षा जास्त देशांमध्ये झाला होता, परंतु श्रीमंत देशांमध्ये लसीकरण कार्यक्रम आणि औषधांच्या मदतीने त्याचा प्रसार वेळीच रोखण्यात आला व तो काही महिन्यात कमी झाला. तज्ज्ञांच्या मते आफ्रिकन देशांमध्ये या विषाणूचा प्रसार थांबविण्यासाठी लसींचा तातडीने पुरवठा होणे गरजेचे आहे. या लसीचा सध्या तुटवडा आहे. एमपॉक्सच्या उपचारांमध्ये पुरळ नियंत्रण, वेदना व्यवस्थापन, गुंतागुंत टाळण्याचे उपाय यांचा समावेश होतो. एमपॉक्सची लस घेतल्यास संसर्ग टाळता येतो आणि या साथीवर नियंत्रण ठेवता येते. जागतिक औषध कंपन्यांनी पुढील काही महिन्यात लाखो डोस पुरवण्याचे आश्वासन दिले आहे. पाहूया काय होत आहे. काय आहेत या रोगांची लक्षणे? तर monkeypox आजारात ताप येणे, लसिका ग्रंथीला सूज येणे, डोकेदुखी, अंगदुखी, थंडी वाजणे, घाम येणे, घसा खवखवणे आणि खोकला अशी एक वा अनेक लक्षणे दिसून येतात. हा तसा सौम्य स्वरूपाचा आजार असून दोन ते चार आठवड्यांमध्ये बरा होतो. मात्र लहान मुलांमध्ये आणि इतर काही जोखमींच्या रुग्णांमध्ये हा आजार गंभीर स्वरूप धारण करू शकतो. या आजाराचा मृत्यूदर तीन ते सहा टक्के आहे. ही माहिती आरोग्य विभागाच्या मार्गदर्शक सूचनेत नमूद केलेली आहे. जगभरात monkeypox चा प्रसार वेगाने होत असल्यामुळे भारतातही काळजी घेतली जात आहे. आरोग्य संचालनालयाने ज्या मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत त्यानुसार महाराष्ट्रासह देशातील सर्व आंतरराष्ट्रीय विमानतळ व बंदरांवर monkeypox ची लवकरच तपासणी केली जाणार आहे. आरोग्य विभागाला बंदरांवरील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून ही तपासणी सुरू करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे संशयित रुग्ण आढळला तर त्याच्या विलगीकरणासाठी यंत्रणाही लवकरच उभारावी लागणार आहे, कारण या आजाराचा एक रुग्णसुद्धा प्रसारासाठी पुरेसा आहे. जागतिक आरोग्य संघटना एमपॉक्सच्या वाढत्या धोक्यावर लक्ष ठेवून आहे, मात्र आणखी एका लॉकडाऊनची भीती मात्र वाढली आहे.
आफ्रिकन देशांमध्ये या रोगाचा झपाट्याने प्रसार होत असल्यानं काही लोकांना वाटतंय की कदाचित इतिहासाची पुनरावृत्ती होईल. म्हणजेच कोविड नाईन्टीच्या महामारीच्या वेळी लागू करण्यात आलेल्या जागतिक लॉकडाऊनसारखं काहीतरी घडू शकेल की काय अशी शंका आहे. या चिंतेच्या पार्श्वभूमीवर डब्ल्यू एच ओचे तज्ज्ञ डॉक्टर हन्स क्लूज यांनी दिलेल्या आश्वासनानुसार एमपॉक्स गंभीर असला तरीही त्यासाठी कोविड नाईन्टीप्रमाणे गंभीर अथवा कठोर उपाययोजना लागू करण्याची आवश्यकता नाही. डॉक्टर क्लूज हे डब्ल्यू एचचे युरोपचे प्रादेशिक संचालक आहेत. एमपॉक्स आणि विशेषतः त्याच्या त्याचा नवीन व्हेरियंट ज्याचं नाव क्लेड I B असून त्याने मात्र चिंता वाढवली आहे, कारण या व्हेरियंटचा मृत्यूदर दहा ते अकरा टक्के असा आहे. तरीही क्लूज यांचं म्हणणं की या व्हेरियंटची गंभीर हा व्हेरियंट गंभीर जरी असला तरी जागतिक समुदायाकडे याचा प्रसार थांबवण्यासाठी आवश्यक साधने आणि माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार एमपॉक्स संबंधी सध्याच्या स्थितीत लॉकडाऊनची वगैरे कोणतीही गरज पडणार नाही, कारण परिस्थिती विद्यमान सार्वजनिक आरोग्य उपाययोजना वापरून नियंत्रित केली जाऊ शकते. पण इतिहास असा आहे की करोना विषाणूने जगातील जवळपास सर्व गणिती प्रारूपे आणि ते रचणारे तज्ज्ञ यांना घाऊक पातळीवर बाराच्या भावात काढले होते. करोनाच्या बाबतीत कदाचित क करोनाच्या बाबतीत अंदाजपंचे दाहोदर्शे झाले होते. कोविडच्या बाबतीत जितकी दक्षता घ्यायला हवी होती तितकी प्रारंभी न घेतल्याने गंभीर समस्या निर्माण झाली होती. आता निदान मंकीपॉक्सच्या बाबतीत तरी असे होऊ नये, सरकार वेळीच जागे होईल आशा आपण शेवटी करूया. आमचा हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा. तेव्हा लवकरच भेटू नव्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.